आपण केलेल्या प्रत्येक कृतीचा परिणाम आपल्या आजूबाजूच्या परिसरावर होत असतो, जगावर होत असतो. तो परिणाम चांगला असू शकतो किंवा वाईटही असू शकतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना आपला परिणाम अगदी छोटासा आहे असंच वाटतं. उदाहरणार्थ, तुम्ही तुमची रिकामी कॅन कचऱ्याच्या डब्यात न टाकता जमिनीवर फेकली तर काय होईल? काय नाही होणार, तुमचं उद्यान हे स्वच्छच राहील. पण प्रत्येकानेच जर असा विचार करायला सुरुवात केली तर काय होईल? समजा तुम्हाला माहीत असलेले सगळेच जण जमिनीवर कचरा टाकायला लागले तर? किंवा जवळच्याच एखाद्या कारखान्याने असं ठरवलं की त्यांचा सगळा कचरा ह्याच उद्यानात फेकायचा तर? मानवी लोकसंख्या जसजशी वाढते आहे तसतशी आपण अधिकाधिक नैसर्गिक संसाधनं वापरतो आणि फेकून देतो. हा कचऱ्याचा ढीग प्रदूषणाचं एक साधं उदाहरण आहे आणि प्रदूषण हवेत किंवा पाण्यात असलेल्या विषारी कणांमुळेही होतं. मानवी क्रियाकलाप अधिक गुंतागुंतीच्या समस्यांना कारणीभूत ठरत आहेत, जसं की अति जास्त प्रमाणात मासेमारी किंवा जंगलतोड, ज्यामुळे वन्यजीव नामशेष होऊ शकतात आणि आपल्या ग्रहाच्या नैसर्गिक प्रक्रियांमध्ये अडथळा निर्माण करू शकतात. चला आता अशाच एका ठिकाणाचा अभ्यास करू जिथे अशा गुंतागुंतीच्या समस्यांचा सामना केला जातोय. हे आहे इराणमधलं उर्मिया sarowar, जे कधीकाळी मध्यपूर्वातील सर्वात मोठं sarowar आणि पृथ्वीवरील सहावं सर्वात मोठं खारं पाण्याचं sarowar होतं. हे एक पर्यटन स्थळ होतं जिथे लोक त्याच्या खाऱ्या किनाऱ्यांचा आनंद घ्यायला येत असत. त्याचप्रमाणे हे sarowar प्रवासी पक्ष्यांसाठी जसं की फ्लेमिंगो आणि पेलिकन यांच्या लांब प्रवासादरम्यान थांबण्याचं आणि विश्रांतीचं ठिकाण होतं. आता उर्मिया सरोवराचा हा फोटो 1984मध्ये घेतलेला आहे. आता याची तुलना 2018मधल्या या फोटोशी करा. फक्त काहीच दशकात sarowar इतकं लहान झालेलं आहे. असं काय घडलं? 1980च्या दशकाच्या सुमारास इराणला आपली वाढती लोकसंख्या सांभाळण्यासाठी नवीन रोजगार आणि अन्नाचे स्रोत निर्माण करावे लागले. लोक उर्मिया सरोवराजवळ स्थलांतर करू लागले आणि मोठ्या प्रमाणात जमीन शेतीसाठी वापरली जाऊ लागली. लोकांनी सफरचंद, कलिंगड आणि साखरबीट यासारखे नवीन पिकं लावण्याचा प्रयत्न केला, पण या पिकांना इराणसारख्या कोरड्या हवामानात उपलब्ध असलेल्या पाण्यापेक्षा खूपच जास्त पाणी लागत होतं. म्हणून मग या शेतांना आणि सगळ्या जनसंख्येला गोडं पाणी पोहोचवता यावं म्हणून या भागातून वाहणाऱ्या अनेक नद्यांवर धरणं बांधली गेली. आता इराणमध्ये नेहमीच dushkal असतो, पण इतक्या जास्त प्रमाणात पाणी वापरल्यामुळे या दुष्काळांचा परिणाम अधिक गंभीर झाला आणि उर्मिया sarowar अजून आटत गेला. उरलेलं राहिलेलं पाणी इतकं खारट झालं की त्यात अनेक मासे आणि लहान जीवजंतू जगूच शकले नाही, ज्यामुळे प्रवासी पक्षी आणि इतर वन्यजीव अन्नाशिवाय राहिले.
वाळून गेलेल्या सरोवराच्या तळापासून उडणारे वाळवंटातले वारे या शेतांवर मीठ फेकायला लागले आणि त्यामुळे दुष्काळाच्या वेळी शेती करणं अजूनच कठीण होऊन बसलं. शेतकऱ्यांना त्या भागातून स्थलांतर करावं लागलं आणि पर्यटन व्यवसायावरही dushparinam झाला. sarowar जवळजवळ गायबच होत आल्याने आणि खाऱ्या हवेमुळे आजार होण्याचा धोका असल्याने तिथे लोक जाण्यास आता इच्छुकच राहिले नाही. एक वेळ अशी आली की उर्मिया सरोवराने त्याच्या ऐतिहासिक पाण्याच्या साठ्यापैकी जवळपास 90% पाणी गमावलं आणि त्याच्या काठावर वसलेली एकेकाळी समृद्ध असलेली अनेक गावं आता ओस पडली. यात शंकाच नाही की मानवी क्रियाकलाप जसं की अनियंत्रित शेती पद्धती आणि पाण्याचा प्रवाह वळवणे वगैरे यांच्यामुळे पर्यावरणीय संकटं उद्भवतात. पण मानवी क्रियाकलाप नेहमीच नकारात्मक नसतात. आपण एकत्र येऊन अशा तंत्रज्ञानाची रचना करू शकतो जी आपल्या पर्यावरणावर होणारे हानिकारक परिणाम कमी करण्यासाठी आणि त्यांचं निरीक्षण करण्यासाठी मदत करतील. पर्यावरणाच्या समस्या खूप गुंतागुंतीच्या असल्यामुळे अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. एखाद्या ठिकाणाबद्दल बोलताना ठिकाण कसं आहे, कसं बदलतं यावर वैज्ञानिक संशोधन काय माहिती देतं याचा विचार करावा लागतो. एखाद्या समस्येने प्रभावित झालेल्या लोकांच्या गरजा, इच्छा आणि सामाजिक मूल्य काय आहेत याचाही विचार करावा लागतो. आणि तसंच एखादी गोष्ट ठरवल्यावर त्याची कृती घेण्यात काय अडथळे आहेत, काय अडचणी आहेत याचाही विचार करावा लागतो. आर्थिक आणि राजकीय मर्यादा असूनही अनेक इराणी लोकांनी उर्मिया sarowar वाचवण्याच्या प्रयत्नांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे नेत्यांनी सुद्धा अधिक निधी आणि इतर पुनरुज्जीवन संसाधनं उपलब्ध करून दिली आहेत. परिसंस्थेचं संरक्षण करण्यासाठी संरक्षित क्षेत्र आणि राष्ट्रीय उद्याने बनवली आहेत. संशोधकांनी या भागात नवीन शेती पद्धती आणल्या आहेत, जसं की कमी पाणी लागणारी डाळिंबाची झाडं लावणं किंवा पिकांना रात्रीच पाणी देणं, ज्यामुळे बाष्पीभवन टाळता येतं. यामुळे शेतकरी पाणी वाचवून पुरेसं अन्न उत्पादन करू शकतात. त्याचप्रमाणे अभियंत्यांनी आजूबाजूच्या भागातून सरोवरात पाणी हस्तांतर करण्यासाठी नवीन तंत्रज्ञाने सुद्धा आणली आहेत. तरीही या सर्व बदलांनंतरही उर्मिया सरोवराच्या समस्या पूर्णपणे सुटलेल्या नाही आहे. वन्यजीवांच्या निवासस्थानांची पुनर्बांधणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून पाण्यात राहणाऱ्या प्रजाती टिकू शकतील आणि प्रवासी पक्षीसुद्धा इथे थांबतील. पाण्याची पातळी अजूनही खूप कमी आहे, त्यामुळे फारसे पर्यटकसुद्धा इकडे येत नाही. तसंच या सरोवराच्या तळापासून उडणारं मीठ वाळूच्या वादळांमध्ये माणसाच्या आरोग्याला हानी पोचवू शकतं. काही लोकांना अशी चिंता आहे की उर्मिया सरोवरामध्ये आजूबाजूच्या भागातून पाणी हस्तांतरित केल्याने इतरत्र अधिक तीव्र पाणी टंचाई होऊ शकते. त्यांच्या गरजा आणि चिंता दीर्घकालीन निर्णय प्रभावी ठरवण्यासाठी विचारात घेतल्या जाणं गरजेचं आहे.
या सगळ्या प्रयत्नांमुळे आणि काही चांगल्या पावसाळ्यांमुळे उर्मिया सरोवराचं पाणी त्याच्या ऐतिहासिक पातळीच्या सुमारे 50% परत येऊ शकलं आहे. 2022चा हा फोटो पहा. सरोवर अजूनही पूर्णपणे पूर्वीसारखं झालेलं नाही, पण त्याच्या स्थितीत सुधार नक्की झालेला दिसून येतोय. मानवी क्रियाकलापांमुळे धोक्यात आलेलं उर्मिया सरोवर हे पृथ्वीवरील एकमेव सरोवर नाही आहे. उदाहरणार्थ ग्रेट सॉल्ट लेक हा युनायटेड स्टेट्समध्ये आहे आणि हेही सरोवर अगदी त्याच कारणांमुळे आटत चाललंय. एकसारख्या समस्यांचे एकसारखेच उपाय असतात. सारख्याच समस्यांना तोंड देताना आपल्याला एकमेकांपासून खूप शिकता येतं आणि तसंच नवीन कल्पना शोधण्यासाठी विचारमंथनसुद्धा करू शकतो आपण. म्हणून इराण आणि युनायटेड स्टेट्समधील संशोधक आपापल्या देशातील खाऱ्या सरोवरांचे संवर्धन कशा प्रकारे करायचं यावर एकत्र काम करू लागले आहेत. मानवी कृतींमुळे ग्रहावर अनेकदा नकारात्मक परिणाम होतात, पण आपल्यात सकारात्मक बदल घडवण्याची ताकदही आहे. मग आता आटत जाणारं सरोवर असो की बागेतील कचऱ्याचा ढीग, आपल्या छोट्या छोट्या कृतींमधून खूप मोठा सकारात्मक बदल घडवून आणता येतो.